नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता पाच लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. काही महिलांचे हप्ते आता बंद झालेले आहेत. महिलांना आता हप्ते मिळणार नाहीत. अशा कोणत्या महिला आहेत ज्यांचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद झालेले आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ट्विटच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे ते जाणून घेऊया. तर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजेच अठ्ठावीस जून आणि तीन जुलै रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार या योजनेतून महिलांना वगळण्यात येत आहे. तर यामध्ये अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार, वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार आणि कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार. तर या ठिकाणी एकूण अपात्र महिला आहेत पाच लाख. तर कोणकोणत्या महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे की ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिलांना वगळण्यात आलेला आहे आणि कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या महिलांना वगळण्यात आलेला आहे आणि स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला आहेत. तर अशा एकूण पाच लाख महिला या योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, यामध्ये इथे ट्विटमध्ये त्यांनी ट्विट केलेलं नाही मला असं वाटतं. तर ज्या महिला पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला नाही, त्यांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं नसलं तरी भरपूर महिलांना पैसे मिळाले नाहीत. तर ज्या महिलांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळतात त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत असे इथे दिसत आहे. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट होती, महिलांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नव्या माहितीसह. धन्यवाद.
Audio Jungle.